नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण जी नवीन नगरपालिकेची वास्तू होती त्या वास्तूच्या समोर आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता आज 10वा विसर्जनाचा दिवस आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषद मार्फत अतिशय या ठिकाणी चांगलं एक कुंडाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. अनेक नागरिकांना आवाहन सुद्धा केलं होतं जे आपले CO साहेब आहेत, सरनाईक साहेब यांनी, की जे विसर्जन आपण करताना ते तळ्यामध्ये किंवा इतर ठिकाणी न करता आपण जे कृत्रिम हौद जे तयार केलेले आहे त्या ठिकाणी आपण ते करू शकता. आपण लवकरच अधिक माहिती याबाबतची एक माहिती जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी आपण तळेगाव दाभाडे नगर परिषद जी नवीन वास्तू आहे त्या ठिकाणी आहोत. तर या ठिकाणी मूर्ती संकलन चालू आहे. तर किती मूर्ती संकलन झाले सकाळपासून, काय सांगाल आपण?
नमस्कार, मी तळेगाव दाभाडे नगर परिषद मूर्ती संकलन क्रमांक 1, संकलन केंद्र क्रमांक 1 आहे. सकाळपासून 7 मूर्त्या आम्ही संकलित केलेल्या आहेत आणि अशाच प्रकारे संकलन केंद्र इतर ठिकाणी पण निर्माण केलेले आहेत. आणि शाळेच्या मैदानावर विसर्जनाचा हौद आहे, कृत्रिम हौद आहे, तिथं विसर्जन केलं जातं आणि इथं नगरपालिकेच्या कार्यालयासमोर संकलन केंद्र आहे.
साधारण किती मूर्ती झाल्या आहेत सकाळपासून?
सकाळपासून 7 मूर्ती आम्ही संकलित केलेल्या आहेत.
मग किती येण्याची एक काय अंदाज आहे तुम्हाला, किती येतील अजून?
अंदाज जवळजवळ 100 मूर्त्या येतात संध्याकाळपर्यंत, रात्री 9 वाजेपर्यंत.
सर नमस्कार.
नमस्कार.
आता आपण गावतळे या ठिकाणी आहोत. तर या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषद मार्फत कृत्रिम हौदाचं सुद्धा आपण या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आज 10वा दिवस आहे गणपती विसर्जनाचा. नक्की काय माहिती आहे, किती विसर्जित झालेत आणि किती मूर्ती संकलन झाल्यात?
गणेश विसर्जनाच्या दिवशी आपण कृत्रिम तलावाचे नऊ ठिकाणी नियोजन केलेलं आहे. गाव भागामध्ये 5 आहेत आणि स्टेशन भागामध्ये 4 आहेत. तर आत्तापर्यंत या गाव भागामध्ये 10 गणेश मूर्त्यांचं विसर्जन करण्यात आलेलं आहे.
बरं, आणि संकलन किती झाले?
संकलन नाही झालेलं.
बरं,
5 झाले.
बरं, किती वाजेपर्यंत असणार आहे? आता सकाळपासून चालू आहे.
हे आज सकाळपासून चालू झालेलं आहे, रात्री 10 वाजेपर्यंत चालेल ते मूर्ती संकलन विसर्जन.
बरं, तळेगाव दाभाडे परिसर आणखी कोणकोणत्या ठिकाणी काय सांगू शकाल का?
आता गाव भागामध्ये गावतळ्या ठिकाणी एक आहे, परत पाताळेश्वर मंदिराच्या ठिकाणी एक आहे, परत बनेश्वर स्मशानभूमी या ठिकाणी एक आहे, आणि नगर परिषद समोर एक एक आहे आणि नगर परिषदच्या पाठीमागं नत्तुभाऊ वेगळी शाळा आहे त्या ठिकाणी एक आहे.
बरं. बरं. बरं.
डी मार्ट हे गाव भागातले झाले आणि स्टेशन भागातले डी मार्ट या ठिकाणी एक आहे, जुनी नगर परिषद या ठिकाणी एक आहे, गोल ग्राउंड या ठिकाणी एक आहे आणि गुलाबी शाळा या ठिकाणी एक आहे.
गुलाबी शाळा.
अशा या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
सर नमस्कार.
नमस्कार.
आत्ता आपण थोर समाजसेवक नथुबा भेगडे पाटील या शाळेच्या प्रांगणामध्ये आहोत. या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषद मार्फत कृत्रिम कुंड आहे. तर किती नागरिकांनी आज 10व्या दिवशी गणेश मूर्ती विसर्जित किंवा संकलन केलेलं आहे, काय माहिती द्या.
या ठिकाणी आज अनंत चतुर्थीच्या मुहूर्तावरती आज 14 मूर्तींचं विसर्जन केल्याचं आपल्याकडे नोंद झालेली आहे. तळेगाव शहरातील या कॉलनी भागातील नागरिकांच्या सोयीच्या दृष्टीने अत्यंत चांगला असा कुंड या ठिकाणी आपल्या नगर परिषदेवतीने उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. नागरिकांकडून याबद्दल आपल्याला चांगल्या प्रतिक्रिया मिळत आहे, त्यांचा आपल्याला चांगला रिस्पॉन्स पण मिळत आहे. धन्यवाद.
बरं, आज या ठिकाणी समजा आता किती वाजल्यापासून चालू आहे आणि किती वाजेपर्यंत असणार रात्री?
हे साधारण सकाळी 10 वाजल्यापासून आपण या ठिकाणी विसर्जनाचं आपण प्रक्रिया सुरू केलेली आहे. नागरिकांचा आपल्याला प्रतिसाद भेटत आहे. तरी संध्याकाळी साधारण एक 9-10 वाजेपर्यंत हे विसर्जनाचं आपलं असंच अव्याहतपणे चालू राहील.
ओके, संकलन किती झालेत?
आत्ता सध्या आपल्याकडे 14 मूर्तींचे संकलन झालेलं आहे.
आणि विसर्जित?
त्या सगळ्याच मूर्ती विसर्जित केलेल्या आहेत.
ओके, ठीक आहे सर.
धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
मोरया. मोरया.
गाडी थांबणार असेल तर येतो, नाही तर मग नंतर येतो. आता लगेच.